उडी मारली माकडानी.
गजब बेइज्जती है।
आम्ही सगळे निघालोय नागावला जायला. नागावला जाताना आणि तिकडे पोहोचल्यावर आम्ही काय काय मजा मस्ती केली हे जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंदिर येईल आता. आलं आलं आलं. सूप तू नाही टाकतेस? आम्ही नागावला जायचो ना लहानपणी बसनी, तेव्हा बाबांनी दाखवलेलं. मग बसनीच आम्ही असा कॉईन टाकायचो, कारण बस काही थांबायची नाही त्या मंदिराच्या इथे. सो ती एक आठवण म्हणून आता परत कॉईन टाकलं. आता आम्ही सगळे थांबलोय नीरा प्यायला. नीरा उतरली आहे, मजा नाही आया, कडू झाली आहे. मला वाटतं आता उशीर झालाय. परवा आम्ही जी प्यायलेलो ती मस्त होती, सकाळी सकाळी प्यायलेलो ना त्यामुळे गोड होती.
कोणाला देतेस सांग.
ऋतुराजला देते. पांढरे कांदे आणि आंबे भरपूर आहेत लाईनीने. हे बघ सगळे थांबलेत घेण्याकरता, गाड्या थांबल्यात बघ घ्यायला. आता आम्ही थांबलोय अलिबागला जेवण करण्याकरता आणि आम्ही आलोय मोघे खानावळला. चला. माझ्यासारखी लोक जी शुद्ध शाकाहारी जेवतात त्यांच्याकरता मोघे खानावळ हा एक उत्तम ऑप्शन आहे. अलिबाग ST स्टँडवरून अगदी 5 मिनिटांच्या अंतरावरती हे लोकेटेड आहे. आता आल्या आल्या इथे हात धुवायला आहे, इथे चपला काढायच्या आणि आत जायचं. इथेच बसूया ना. हा बघा त्यांचा मेन्यू. राईस प्लेट 120 रुपये आणि एक्स्ट्रा हे जर काही हवे असतील तर त्याचे हे रेट्स आहेत. जेवणाची वेळ सकाळी 11 ते दुपारी 2 आणि रात्री 7:30 ते 9, रविवार बंद. सो आम्ही आता इथे आत असे बसलेलो आहे जेवायला. प्रत्येक टेबलावर असं तांब्या आणि भांड ठेवलंय. हो, बाहेर आपण कुठे गेलो जेवायला की ते बाटल्या बिस्लेरीच्या आणि ग्लास असं असतं, पण इथे तसं नाहीये. इथे अगदी ट्रेडिशनल पद्धतीचं.
एकच आहे.
दोन पोळ्या, लोणचं, हे पण लोणचं, पापड, ही फ्लॉवर मटार, ही मसुराची आमटी, ही साधी आमटी.
रसभाजी. बस.
चॅनल माझा आहे आणि तुला घेते मी व्हिडिओमध्ये आधी. मसूर घे ना थोडंसं ताट तुझ्याजवळ. मसुराची आमटी कशी आहे?
घरगुती.
आई छान आहे, छान आहे ना? आता मावशी, आता मी खाऊन बघते. आधी मी पण खाणार आहे मसूर. वा, मस्त आहे. आता मी फ्लॉवर मटार खाते. फ्लॉवर मला जसं आवडत नाही म्हणून मी फक्त मटार मटारच घेते. दाण्याचं कूट घातलंय.
दोन बहिणींना घेतलं फ्रेममध्ये.
वा. ऋतुराज म्हणाला आमटी खूप छान आहे म्हणून मी चव घेऊन बघते आता आमटी कशी आहे. खोबरं घातलंय यात मस्त. चिंचगुळाची आमटी आहे. हे बघ, दाखव, कोथिंबीर आहे आणि खोबरं घातलंय बघ. एक नंबर.
नाही दिलीप बापट.
आपण दोघं खाऊ. आता भात पण आलाय. भात मस्त गरमागरम भात आलाय आणि आम्ही एक्स्ट्रा आमटी पण घेतली आहे. खाऊन बघूया.
सांगते कसं
गरम आहे. वाव, एक नंबर. सूप एक नंबर आहे आमटी. चिंचगुळाची आमटी आहे. ताक छान पोटभर जेवून आम्ही निघालो आणि ही आम्हाला दिसली माझ्या बाबांची शाळा.
सुप्रियाचा आणि माझ्या.
हे इथे बसलेत गप्पा मारत. हा आहे माझा काका आणि काकू आणि आई. हे आहे शेंगांचं झाड. ही बघा शेंग लागलेली आहे, कोवळी शेंग. आणि काकांनी आम्हाला शेंगा दिल्या आहेत. डिक्की बंद झाली, डिक्की बंद झाली. हे बघा भरपूर शेंगा आहेत. काका तोडून देतोय शेंग.
हे बघ, <laughs> उडी मारली माकडानी. <laughs> हे बघ, फांदीच सोडली डायरेक्ट. बघू शेंगा, हे बघा भरपूर शेंगा लागल्या आहेत, तिकडे पण आहेत. त्यानंतर आम्ही गेलो अमोल दादाकडे. अमोल दादाचे बाबा म्हणजे सदू काका हे माझ्या बाबांचे लहानपणीचे अगदी खास मित्र होते. लहानपणापासूनच सदू काकांनी आमचे भरपूर लाड केलेले आहेत आणि आता आम्ही जेव्हा कधी नागावला जातो तेव्हा अमोल दादा सुद्धा आमचे तेवढेच लाड करतो. हा होता त्यांचा लहान मुलगा अन्वेत आणि दादांनी आमच्याकरता वडापाव, समोसा आणि कुल्फी आणलेली, ज्यावरती आम्ही सगळ्यांनी ताव मारला. कुल्फीचे बरेच फ्लेवर्स होते, त्यामुळे सगळे कन्फ्यूज झालेले की कोणता फ्लेवर नक्की घ्यावा आणि तेच डिस्कशन आता चालू आहे. मी पण गुलकंद घेणार आहे. मँगो. ए मला पण गुलकंद हवी आहे. नागाववरून आता आम्ही आलोय अलिबाग बीचला आणि ही अलिबाग बीच वरची खाऊ गल्ली आहे. इथे घोडा आहे, त्यानंतर उंट आहे, त्यानंतर काही काही वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज आहेत. हे मी नवीन बघितलंय, जसं सेल्फी पॉइंट असतो ना तशी ही सायकल केलेली आहे डेकोरेट आणि खूप गर्दी आहे आज इकडे. बघा, दोन घोडे आलेत. समुद्रावरून आम्ही गेलो मयूर बेकरीमध्ये. ही बेकरी अलिबाग ST स्टँडवरून अगदी 3 ते 5 मिनिटांच्या अंतरावरती आहे. एवढी मोठी बेकरी मी कधीच बघितली नव्हती आणि ही अलिबागची खूप प्रसिद्ध अशी बेकरी आहे. आतमध्ये बघूया की इकडे काय काय मिळतो. केक्स आहेत, strawberry, red velvet, blueberry, I think orange आहे, white forest, butterscotch, black forest, pineapple. इथे पेस्ट्रीज आहेत. एक मिनिट, पेस्ट्रीज, इथे खाली कपकेक्स, बेसनाचे लाडू, अळीवाचे लाडू, चटण्या आहेत, हे डोनट सारखे आहेत, क्रीम.
क्रीम डोनट्स आणि हे काय आहे? हा मावा केक आहे I think, sponge cake. Okay, इथे सुद्धा काही पेस्ट्रीज आहेत. इथे डोनट, हे मला आधी पॅटीस वाटलेलं, पण हा आहे चॉकलेट रोल, हा आहे सिनेमन रोल. इथे कुकीज आहेत, इथे बटर आहेत, त्यानंतर ओट्स बिस्किट आहेत, खारी, टोस्ट, असे बरेच प्रकार आहेत इथे. पिझ्झा बेस, बन्स आणि सँडविच ब्रेड पण मिळेल तुम्हाला इथे. इथे काही नानकटाईचे प्रकार आहेत आणि खूप गर्दी झाली आहे बघा. इथे काउंटरवरती पैसे द्यावे लागतात. कसं आहे पॅटीस?
छान आहे, मस्त आहे, एकदम गरम गरम.
बघू. 12 रुपीजला एक पॅटीस आहे. हे बघा एवढं. आता आम्ही थांबलोय डी सॅमसन कोल्ड्रिंक्समध्ये 84 इयर्स प्रसिद्ध पळी गावच्या रुचकर Icecream soda प्यायला. इथे बाजूला जोशी वडेवाले पण दिसते. चला आज जाऊया. पेमेंट. इथे आहे साधा soda, lemon soda, ice cream, orange, ginger, जिरा मसाला, काला खट्टा, ginger lemon, lychee soda. Icecream soda म्हणजे आईस्क्रीम फ्लेवर.
काय वाटलं तुला?
Icecream soda म्हणजे मला वाटलं ते मॅकडॉनल्ड्समध्ये कोक फ्रूट असतं ना, सोड्यावरती आईस्क्रीम, तसं काहीतरी असेल Icecream soda. ये तो कुछ और ही निकला. Ginger lemon soda. बापरे, तू कोणता घेतलाय सुपर? अशा प्रकारे नागाव अलिबागमध्ये आम्ही खूप मजा मस्ती केली. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंबई गोवा हायवेवर असलेल्या त्रिमूर्ती स्नॅक्सबद्दल सांगितलेलं. ते फूड जॉईंट सुद्धा खूप मस्त होतो. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. पुन्हा भेटू अशाच एका छान खाद्यभ्रमंतीमध्ये.